मी माझ्या मोठ्या मुलाला एकदा शाळेतनं घरी घेऊन आले, तेव्हा तो ज्युनियर के जीत होता, म्हणजे साधारण चार वर्षाचा होता. आणि अचानक त्यांनी मला प्रश्न विचारला की आई, तुला माहिती आहे आमच्या शाळेत ना मुलामुलींचे वॉशरूम्स वेगवेगळे आहेत. वेगवेगळे कशाला? आपल्या घरात तर असं काही नसतं, म्हणजे सगळे वॉशरूम सगळेजणं वापरू शकतात. म्हणजे बाबा आजोबा एकीकडे जातात, आजी आणि तू एकीकडे जाते, असं काही नाही आहे. आपण कोणतंही वॉशरूम वापरतो, असं का? अशा अनपेक्षित आलेल्या प्रश्नांनी खरं सांगायचं तर मला काय उत्तर द्यावं एकदम समजेना. मग मी त्याला सांगितलं, आता आपण शाळेतनं आत्ताच आलो आहे, तर आपण आवरून वगैरे घेऊया आणि मग मी तुला सांगते हं थोड्या वेळाने. आणि मग मी विचार करत होते कामं करताना आणि एकदम लक्षात आलं की आपण जेव्हा बॉडी पार्ट्सची नावं शिकवतो किंवा माझ्या मुलाला शिकवली गेली होती तेव्हा त्याला प्रायव्हेट पार्ट्सची नावं नव्हती शिकवली. आणि माझ्याही हे कधी लक्षात नव्हतं आलं की त्याला प्रायव्हेट बॉडी पार्ट्सची नावं सांगावीत म्हणून. मग आमचं सगळं आवरून झाल्यावर मी त्याला घेऊन बसले आणि थोडं इंटरनेटवर थोड्या वेळाआधी मी सर्च केलं होतं आणि आउटर लाईन काढली मुलाच्या आणि मुलीचे असे छोटे पिक्चर्स, फक्त आउटर लाईन काढली आणि वेगवेगळ्या बॉडी पार्ट्सची रिव्हिजन सुरू केली. आणि ती रिव्हिजन करता करता त्याला प्रायव्हेट बॉडी पार्ट्सला मराठीत आणि इंग्रजीत काय म्हणतात हे सांगितलं. हे सांगताना थोडी थोडी त्याची रचना सांगितली आणि मग त्याच्या एकदा ते मला कळलं की त्याच्या लक्षात आलं आहे साधारण की आपल्या शरीराची रचनाच वेगळी असते मुलगे आणि मुलींच्या. आणि मग हे सांगितल्यानंतर त्याला ते पटायला लागलं की मुलांचे आणि मुलींचे बाथरूम्स किंवा वॉशरूम्स वेगवेगळे का असतात. आणि मग पुढे मी त्याला सांगितलं की हे बघ, आपण सार्वजनिक ठिकाणी जिथे कुठे जातो किंवा शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स किंवा इतरही कुठे जातो, लग्नाला एखाद्या हॉलमध्ये जातो, तेव्हा तिथे खूप लोकं असतात. एखादंच वॉशरूम असणं किंवा कोणीही कुठेही जाणं हे थोडं इनकन्व्हिनियंट होऊ शकतं, ऑकवर्ड होऊ शकतं बायकांना, किंवा एक आपण एकमेकांना ओळखत नसल्यामुळे अशा ठिकाणी थोडं ऑकवर्ड फील होतं. घरात आपण सगळे एकमेकांना ओळखतो, आपण सतत एकत्र राहतो आणि त्याच्यामुळे आपल्याला ऑकवर्ड होत नाही आणि आपण वॉशरूम सगळेजणं कोणतेही जे अवेलेबल असेल ते वापरतो. तर अशा ठिकाणी ते कन्व्हिनियन्ससाठी आणि सुरक्षेच्या दृष्टीने हे वेगवेगळे वापरले जातात. आणि मग मी त्याला प्रश्न विचारला की बाथरूम्सची रचना किंवा वॉशरूम्सची रचना हे सुद्धा थोडीफार वेगळी असते मुलामुलींच्या, तर ती कशी ते मी तुला सांगेन.
आणि मग अशा प्रकारे त्याचा तो प्रश्न, त्याचं अगदी पूर्ण निरसन झालं असं त्याला वाटलं. पण सुरुवातीला मला तो प्रश्न अनपेक्षितरित्या आल्यामुळे थोडी गडबड झाली होती. पण कधीही असे जर प्रश्न मुलांनी विचारले तर मी त्यातून एक शिकले की थोडासा पॉज घ्यायचा, थोडा वेळ मागून घ्यायचा किंवा सरळ मुलांना आपल्याला जर फारच कठीण वाटत असेल, एखादा अजूनच थोडा कठीण प्रश्न आला उत्तर द्यायच्या दृष्टीने, तर सरळ सांगावं की आत्ता मला हे उत्तर माहिती आहे, पण मला ना तुला आत्ता लगेच ते असं एक्सप्लेन नाही करता येते, तर तुला कसं समजवायचं ह्याच्यासाठी मला एक दोन दिवस वेळ दे आणि विचारपूर्वक उत्तर द्यायचं. कधीही मुलांबरोबर प्रामाणिक राहिलेलं चांगलं असं मी बऱ्याच अनुभवातनं सांगू शकते की जर आपण खोटं बोललो तर मुलं नक्की ओळखतात की काहीतरी आई बाबा आपल्याला नक्की सांगत नाही आहे. एक तर आपण एकदम चिडतो, गप्प करतो किंवा तुला काय करायचं आहे, तू लहान आहेस, त्याने ती क्युरिओसिटी डेव्हलप होत जाते. त्याच्यापेक्षा एकतर तुम्हाला योग्य प्रकारे योग्य वयाप्रमाणे सांगता येत असेल उत्तर तर शांतपणे सांगा, वेळ मागून घ्या, नंतर सांगा, किंवा सरळ मला ऑकवर्ड होत आहे, आम्ही आपण दुसऱ्या कोणाची तरी मदत घेऊ असं म्हणून एखादे एक्सपर्ट व्यक्ती असेल, काउन्सिलर असतील तर त्यांची मदत जरूर घ्या. धन्यवाद.